मित्र हो नमस्कार. Laxmi Narayan Real Estate ग्रुपच्या नवीन भागामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरीमध्ये. आज आपण पाहणार आहोत एक सुंदर असे लोकेशन असलेली ही ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी. या प्रॉपर्टीची पूर्ण माहिती पाहण्यापूर्वी Laxmi Narayan Real Estate Group या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, जेणेकरून कोकणातील नवनवीन प्रॉपर्टींची माहिती पाहण्यासाठी आमच्याकडून तुम्हाला नक्कीच सहकार्य होऊ शकते. आजचा प्लॉट हा agriculture plot असल्यामुळे खरेदी करणारा हा शेतकरी असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुमच्या नावावर शेतकरी दाखला किंवा सातबारा तुमच्या नावे असणे आवश्यक आहे. तुमच्या नावावर शेतकरी दाखला नसेल तर तो आम्ही काढून देतो. हा प्लॉट सत्याहत्तर गुंठे क्षेत्रफळ असलेला प्लॉट आहे. पूर्णपणे क्लिअर टायटल, वर्ग एकची प्रॉपर्टी आहे. कुळकायदा किंवा अन्य कोणतेही लिटिगेशन या प्लॉटमध्ये नाही. हा प्लॉट थोडासा डोंगर उताराचा आहे, परंतु हा डेव्हलप होणारा प्लॉट आहे. स्टेप स्टेपमध्ये उत्तम प्रकारे हा प्लॉट डेव्हलप होऊ शकतो. या प्लॉटमध्ये तुम्ही विशेषतः आंबा, काजू, नारळ, सुपारी अशी लागवड करू शकता. खाडीचा व्ह्यू, खारी हवा असल्यामुळे इथे आंबा लागवड उत्तम प्रकारे होऊ शकते. हा प्लॉट पूर्णपणे मातीचा प्लॉट आहे. तसेच या प्लॉटला जो रस्ता आहे तो डांबरी रस्ता आहे, त्यामुळे तुमची गाडी या प्लॉटमध्ये सहजरित्या येऊ शकते. रस्त्यामुळे जागेचे दोन भाग झाले आहेत, परंतु ऐंशी टक्के जागा एका बाजूला आहे आणि वीस टक्के जागा एका बाजूला आहे. या सातबारा अगदी क्लिअर आहे. तसेच मालकाने या प्लॉटची सरकारी मोजणी केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला हद्दीचा कोणताही वाद होणार नाही याची पुरेपूर काळजी मालकांनी घेतलेली आहे. हा प्लॉट अगदी प्रॉपर वस्तीमध्ये आहे, त्यामुळे तुम्ही इथे स्वतःचे उत्तम असे फार्महाऊस बांधून राहू शकता. डोंगराच्या अगदी उंचावरून उत्तम प्रकारे खाडीचा व्ह्यू आहे, त्यामुळे तुम्ही इथे फार्महाऊस तुमचे उत्तम प्रकारे होऊ शकते. तसेच हॉटेल, रेस्टॉरंट असा कोणताही व्यवसाय इथे होऊ शकतो. विशेष म्हणजे या प्लॉटला लागून जी खाडी आहे त्या खाडीच्या पलीकडे गेले असता तुम्हाला दापोली बीच लागेल, म्हणजेच दाभोळ आणि पलीकडे गेल्यानंतर प्रसिद्ध असे चंडिका मंदिर आहे आणि त्याच रस्त्याने सरळ गेले असता कोळथरे दापोली बीच लागतो. तसेच हा प्लॉट गुहागर तालुक्यामध्ये आहे, त्यामुळे गुहागरच्या बीचचाही तुम्ही आनंद घेऊ शकता. गुहागरचा बीच या प्लॉटपासून फक्त पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच पलीकडे दापोली आहे. पुण्यापासून हा प्लॉट दोनशे पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. तसेच मुंबई दोनशे सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. जवळचे रेल्वे स्टेशन चिपळूण या प्लॉटपासून पंचावन्न किलोमीटर अंतरावर आहे.
तसेच या प्लॉटमध्ये लाईटचे कनेक्शन आहे. पाण्यासाठी तुम्हाला विहीर किंवा बोरवेलची सोय करावी लागेल. या प्लॉटवर कोणतेही प्रकारचे कर्ज किंवा बोजा नाही. पूर्णपणे क्लिअर टायटल अशी ही प्रॉपर्टी आहे. ही प्रॉपर्टी ॲग्रिकल्चर असल्यामुळे तुम्हाला इथे याच्यावर कर्ज सुविधा उपलब्ध होणार नाही. बरेच लोकांचे असे कमेंट असतात की या प्रॉपर्टीवर लोन होऊ शकते का, परंतु या प्लॉटवर लोन होणार नाही. तसेच हा प्लॉट वर्ग एकचा असून क्लिअर टायटल आहे. या प्लॉटची मालकाने सांगितलेली किंमत आहे सव्वा दोन लाख रुपये प्रति गुंठा. इथल्या लोकेशनचा विचार करता मालकाने सांगितलेली किंमत ही रिझनेबल आहे, परंतु तुम्ही प्लॉट पहा, पसंत असेल तर मालक नक्कीच तडजोड करू शकतात. हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल, खरेदी करायचा असेल, व्हिजिट करायचा असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.